मित्रांनो नमस्कार. Manifestation, ॲस्ट्रोलॉजी, न्युमरोलॉजी असे इंग्लिशचे खूप मोठे मोठे शब्द वाचले की धडधड होते मनात आणि ज्यांना इंग्लिशशी काही संबंध नाही त्यांना तर ते अमृतासारखंच वाटत असेल असं मला वाटते. तुम्हाला काय वाटते? पण ह्या मोठ्या मोठ्या गोष्टी आणि मोठे मोठे शब्द बाजूला ठेवून अगदी साधी आपली भाषा, नेहमी मराठी साधी सरळ सोपे भाषेत सांगते की ज्या गोष्टीचा आपण नामजप करतो ती गोष्टांचा कर्म म्हणजे तीच गोष्ट वाढीस लागते. जसं की आपण देवाचं नामस्मरण करतो का? कारण त्याच्यात भक्ती, कर्म, योग सगळं आहे म्हणून करतो. आपल्या घरात रोज कोणत्या विषयाचा विषय आपण करतो, कोणत्या लोकांचं नाव घेतो, कोणत्या विषयावर बोलतो, त्याचं आपल्या मनावर परिणाम होता. म्हणून पुढच्याकरता विचार करून विचार करून विचार करा की आपण कोणत्या गोष्टीचं नामस्मरण आपल्या घरात करत आहे, जेणेकरून आपण आपल्या परिवाराला सुखी करतोय का दुखी करतोय. विचार करा. TRY THIS.